अभियांत्रिकीच्या पदव्युत्तर पदवी असलेल्या एम टेकच्या प्रवेशासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया मंगळवार एक जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली असून राज्य सामायिक प्रवेश प्रक्रिया राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला एम टेक स्क्रुटिनी सेंटर म्हणून मान्यताही मिळाली आहे. ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया गुरुवार नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाचपर्यंत होती, परंतु या कालावधीत अनेक विद्यार्थ्यांना आवश्यक असणारी प्रमाणपत्रे मिळाली नाहीत. त्यामुळे अनेक विद्यार्थी नोंदणी प्रक्रियेपासून वंचित राहिले. त्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून शासनाकडून बुधवार दिनांक सोळा जुलैपर्यंत मुदतवाढ दिली आहे, अशी माहिती स्वेरीचे संस्थापक व कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ॲटोनॉमसचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे यांनी दिली. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष मुंबई यांच्या वतीने एमटेक प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून सुधारित वेळापत्रकानुसार मंगळवार एक जुलैपासून ते बुधवार सोळा जुलै सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया चालणार आहे. तसेच कागदपत्रांची पडताळणी व निश्चिती करण्यासाठी बुधवार दिनांक दोन जुलैपासून गुरुवार सतरा जुलैपर्यंत मुदत आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यावयाचा आहे त्या इच्छुक विद्यार्थ्यांनी बी टेक पदवीचे शिक्षण झालेले असावे, गेट दोन हजार पंचवीसमध्ये नॉन झिरो स्कोअर असावा किंवा एखाद्या कंपनीत कमीत कमी दोन वर्ष काम केल्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. असे पात्र विद्यार्थी एम टेकमध्ये प्रवेश घेऊ शकतात. स्वेरीचे संस्थापक व कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे यांच्या दिशादर्शक मार्गदर्शनाखाली तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाच्या सहकार्याने ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची मोफत सुविधा स्वेरीमध्ये उपलब्ध आहे. एमटेकच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अधिक माहितीसाठी प्रवेश प्रक्रिया विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर करण पाटील पंच्याण्णव पंच्याण्णव ब्याण्णव अकरा चोपन्न आणि डॉक्टर सचिन खोमणे नव्वद एकोणपन्नास चौतीस चौऱ्याण्णव एकोणतीस यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.